नमस्कार. पाणलोट क्षेत्राबद्दल आत्तापर्यंत भरपूर व्याख्यानं किंवा भरपूर माहिती झालेली असेल. आत्ता आपण जे पाणलोट क्षेत्राच्या व्यवस्थापनाबद्दल बोलणार आहोत त्याच्यातलं आपण जास्त जास्तीत जास्त भर आपण त्यातल्या ज्या नवीन संकल्पना आहेत त्याच्याबद्दल त्याच्यावर देणार आहोत. त्या दृष्टीने आपण आज आपण जास्त प्रमाणात इथं वेळ बघणार आहोत. आदरणीय व्यासपीठ आपले डायरेक्टर्स एम सी आरचे doctor Shirke sir, doctor Kausadikar sir, दोन्ही सह अध्यक्ष, रपोर्टियर्स आणि सर्व उपस्थित मान्यवर. आज पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनातील नवीन संकल्पना आणि संचालक विस्तार शिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ नरोटे सर ऑल्सो जे इथं उपस्थित आहेत, तर मी सर्वांचं स्वागत करतो आणि ज्या नवीन संकल्पना आहेत त्यावर आपण जास्त भर देऊ. यातल्या ज्या ज्या सुरुवातीच्या किंवा ज्या एक बेसिक गोष्टी आहेत त्या त्या आपण पाणलोट क्षेत्र म्हणजे काय, जिथं एक नैसर्गिकरित्या सर्व ठिकाणाहून वाहून येऊन पाणी एका याच्यात प्रवाहाद्वारे एका एका प्रवाहातून पुढं जातं, त्या पूर्ण क्षेत्राला पाणलोट क्षेत्र म्हटलं जातं. आपण पाणलोट क्षेत्राचं विकासात पाणलोट क्षेत्रावरच का भर द्यायचा, तर पाणलोट क्षेत्रामध्ये जे नैसर्गिक स संसाधन आहेत, जल असेल, जमीन असेल किंवा तिथलं पाणी असेल या आणि माती असेल, या सर्व सर्व गोष्टींचं एकत्रित आपल्याला जर व्यवस्थापन कुठल्या एका एककामध्ये करता येत असेल तर ते एकक म्हणजे पाणलोट क्षेत्र. ते एकमेकाशी तिथं इंटरॅक्ट करतात आणि त्या त्या गोष्टींचा आपल्याला इथं फायदा घेता येतो किंवा त्या गोष्टींचा आपल्याला आपल्या व्यवस्थापनामध्ये वापर करता येतो. त्या त्या दृष्टीने आपण पाणलोट क्षेत्र हे शेतीच्या दृष्टीने किंवा नैसर्गिक संसाधनाच्या विकासाच्या दृष्टीने जास्त शाश्वत प्रमाणात वापरू शकतो. तर हे पा पाणलोट क्षेत्राचं एक चित्र आहे की ज्यामध्ये आपल्याला लक्षात येऊ शकतं की एक जे डॉटेड लाईननी जी दाखवली ती पाणलोट क्षेत्राची बाउंड्री आहे बाहेरची, आणि त्यातून येणारं सर्व पाणी हे एका वाहन क्षेत्रातून किंवा एका नाल्यातून पुढे येऊ शकतं, तर त्याला ते पूर्ण पाणलोट क्षेत्र आपल्याला विकासाच्या दृष्टीने उपयोगाचं ठरतं. आता हे पाणलोट क्षेत्र म्हणजे काय झालं, तर पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन, पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनामध्ये स्पेसिफिकली आपल्याकडं त्या पाणलोट क्षेत्रामध्ये असलेले जे नैसर्गिक संपत्ती आहे की ज्यामध्ये स्पेसिफिक आपलं माती असेल किंवा वनसंपत्ती असेल, जमीन असेल, पाणी असेल, या गोष्टींचा जास्त ऱ्हास न होऊ देता त्याचा वापर आपल्या गरजा भागवण्यासाठी शाश्वतरित्या करणे म्हणजे पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन. सर्व आपल्या या गोष्टींचा आतापर्यंत वापर करताना ज्या वेळेला ऱ्हास झाला किंवा नुकसान झालं तर ते आपल्या पुढच्या पिढीला वापरता आलं नाही, तर त्या दृष्टीने आपल्याला हे पुढच्या पिढीला वापरता येईल या दृष्टीने या सर्व नैसर्गिक संपत्तीचा योग्य पद्धतीने वापर करणं आणि तो वापर करताना त्याला एक शास्त्रोक्त परिमाण उपलब्ध करून देणं, या या यासाठी आपण पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनाचा जास्त प्रमाणात उपयोग करू शकतो. पाणलोट क्षेत्र विकासाची तत्व जे आपल्याला सर्वांना परिचित आहेत किंवा जे तत्व आपण अनेक वर्षापासून जे बघतोय, तत्वांमध्ये कधीच बदल होणार नाही, पण त्या तत्वांकडे बघताना नवीन तंत्रज्ञानाचा वापर होऊन आपल्याला तत्वांना पोहोचण्यासाठीचं जे आपलं वेग आहे तो वाढवता येईल किंवा त्याची ॲक्युरसी वाढवता येईल. हे पाणलोट क्षेत्र विकासा विकासाची जी तत्व तत्व आहेत, मृदसंधारणाच्या उपचारातून जमिनीचा विकास करणे किंवा पाणलोट क्षेत्राचं जे सर्व उपचार घेताना माथा ते पायथा हे सूत्र हे सूत्राचा वापर करणे, मूलस्थानी ओलावा टिकवणे असेल किंवा जमिनीची धूप थांबवणे असेल, भूगर्भातील पाण्याचं पुनर्भरण आणि संरक्षित सिंचनाचा योग्य पद्धतीने योग्य वेळेला वापर आणि कृषी उत्पादनात वाढ करून अल्टिमेटली शेतकऱ्यांचं उत्पादन उत्पन्न वाढवून जीवनमान वाढवणे, हे पाणलोट क्षेत्राचे मूलभूत तत्व आहे. आणि ही तत्व पूर्ण करण्यासाठी जे आपण व्यवस्थापन करतो ते पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन, ज्यामध्ये योग जमीन योग्य जमीन जी आहे त्या जमिनीच्या योग्य प्रकारानुसार आणि त्याच्या ताकदीनुसार त्या जमिनीचा वापर करून जमिनीची धूप थांबवणे आणि मृ त्या जमिनीची उत्पादकता वाढवणे, पाणलोट क्षेत्रामध्ये जलसंधारणाचे उपचार जास्तीत जास्त प्रमाणात योग्य पद्धतीने राबवणे आणि जी नैसर्गिक आपत्ती आहेत, पूर असेल, अवर्षण असेल किंवा लँडस्लाईड असेल, या सर्व गोष्टींना कमीचा कमीत कमी नुकसान होईल नैसर्गिकरित्या या याच्यावर भर देणे आणि या सर्वांच्या माध्यमातून जो आर्थिक विकास येतो तो आर्थिक विकास आर्थिक विकासातून ग्रामीण विकास साध्य करणे. हे झाले पाणलोट क्षेत्र व्यवस्थाप पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनाची उद्दिष्टे. तर यामध्ये स्पेस आपलं आपण आता ज्याच्यावर जास्त भर देणार आहोत ते म्हणजे जमिनीची धूप. आपल्याला जमिनीची धूप कशी कमी करता येईल आणि जमिनीत वाहून जाणाऱ्या मातीचं आपल्याला मूल्य कसं समजेल आणि त्यातून कसं आपल्याला जास्त फायदा होईल मूल्य मूल्यवर्धन करून, ते आपण बघणार आहोत. जमिनीची धूप म्हणजे एका ठिकाणावरची माती उचलली जाऊन किंवा एका जागेवरची माती दुसरीकडे स्थलांतरित होऊन दुसरीकडे ज्या वेळेला ती साठते त्याला जमिनीची धूप म्हणतात. पण ज्या वेळेला ही माती एका ठिकाणाहून उचलली जाते त्यावेळेला त्या ठिकाणचं जमिनीचं जे नुकसान होतं, त्याची जी उत्पादकता कमी होते ते अतिशय न भरून येणारं नुकसान. हे कशासाठी मी म्हणतोय, कारण आपल्याला पाणी हे दरवर्षी, पाऊस हा दरवर्षी कमी जास्त प्रमाणात येतोच, पण एकदा जर मातीचा वरचा थर गेला तर तो परत येण्यासाठी शेकडो वर्ष जातात. तर यामुळं आपल्याला तो मातीचा थर वाचवणं किंवा त्या मातीच्या थरातून वाढणारी उत्पादकता उत्पादकता आणि मातीच्या थरामुळं वाढणारा ज जमिनीतला ओलावा ह्या सर्व गोष्टी त्या, त्या एकमेकाशी अवलंबून आहेत. त्याच्यामुळं जमिनीची धूप आपल्याला जास्त प्रमाणात काळजी घेऊन कमी करणं हे आपला आत्ताचं उद्दिष्ट असणं जास्त गरजेचं आहे.
तर जमिनीची धूप होण्याची कारणं आपल्याला सर्वांना माहीत आहे. जे हवामानामध्ये जे अनेक बदल होत आहेत आता, जे आपण क्लायमेट चेंज म्हणतो, ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, त्या हवामानाच्या बदलामुळं जे वेगवेगळ्या प्रकारचे एकतर खूप जास्त एकाच वेळेला खूप जास्त पडणारा पाऊस जास्त तीव्रतेने, ज्यामुळं आपल्याला पूर येण्याची शक्यता असते. पुरामध्ये आपली पिकं तर वाहून जातातच, पण त्याच्याबरोबर मातीचा वरचा जो थर आहे, सुपीक थर, तो पण वाहून जातो. आपले जे मनुष्य मनुष्याचे जे आपले वेगवेगळे जे उद्योग जे उद्योग हे आहेत की ज्यामध्ये आपल्याला इंडस्ट्रीयल एरिया असेल किंवा अर्बनायझेशन असेल, यामधून जे आपण मातीची किंवा जमीन जमिनीचं जे नुकसान करतोय त्या त्यामुळं पण होणारी धूप आहे. एक वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भूरचना असतात त्या भूरचनाप्रमाणे आपण जर आपले ज जमिनीवरचे उपचार जर केले नाहीत तर त्यामुळेही धूप वाढते, किंवा शेतीची मशागत अतिमशागत करणं किंवा चुकीची मशागत करणं यामुळेही धूप वाढते. आणि सर्वात महत्त्वाचं अलीकडच्या काळातलं कारण म्हणजे होणारी वृक्षतोड किंवा आपण जे हे वनवा म्हणतो यामधून जे आपण जंगलाचा ऱ्हास करतोय किंवा एक नैसर्गिक संपत्तीचा ऱ्हास करतोय, ते आपल्यासाठी आपल्या एक भविष्यासाठी किंवा आपल्या पुढच्या पिढीसाठी त्याचा फार मोठा धोका आपण निर्माण करतोय. आणि यातून होणार काय, ह्या सर्व जी कारणं आहेत त्यातून होणारा अल्टिमेट आपण काय झालं, माती आपण घालवून बसणार, मातीचा पूर्ण नाश होणार. इतर त्यामुळं जे त्यातून जे सुपीक माती बाहेर वाहून गेल्यानंतर जे एक्सपोज होणारा रॉक आहे किंवा दगड धोंडे आहेत त्याच्यामुळं आपली ती जमीन नापीक होणार आहे, पाण्याची टंचाई भविष्यात वाढत जाणार. आणि त्याचबरोबर जसं क्लायमेट चेंजमुळं पुराची तीव्रता आणि वारंवारता वाढते त्याप्रमाणे पुर पुराच्या येणाऱ्या समस्या वाढत जाणार आहेत. तर यासाठी पाणलोट क्षेत्राचे विविध उपचार आपण तर आतापर्यंत जमिनीवरचे उपचार आणि नाल्याचे उपचार हे आपण बघितलेच, पण याचबरोबर आता जे आपण मी जे सांगितलं पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनातल्या ज्या नवीन संकल्पना ज्या आपण म्हणतोय, नवीन संकल्पनामधला पहिला पार्ट जो आहे तो सुदूर संवेदन तंत्रज्ञान किंवा रिमोट सेन्सिंग टेक्नॉलॉजी. यामध्ये आपल्याला कुठल्याही पाणलोट क्षेत्र विकास करताना त्याचं जे सर्व सर्वात पहिल्यांदा सर्वेक्षण करावं लागायचं, त्याच्यानंतर अनालिसिस किंवा तो जो आपल्याकडे असलेला जे डेटा आहे त्या त्याचं जे अनालिसिस करून आपण जे प्लॅनिंग करायचो त्यासाठी जो जाणारा वेळ आहे तो जर वेळ आपल्याला जास्त प्रमाणात वाचवायचा असेल तर आपल्याला सुदूर संवेदन तंत्रज्ञान किंवा रिमोट सेन्सिंग टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त प्रमाणात वापर केला तर आपल्या तो आपल्याला ह्या टेक्नॉलॉजीमधून होणारे फायदे आपल्याला जास्त ॲक्युरसी मिळू शकते, जास्त लवकर आपल्याला त्याच्यातनं रिझल्ट मिळू शकतात आणि त्याचबरोबर आपल्याला ते परत परत सर्वेक्षण करणं सोपं जाऊ शकतं. यामुळं जमिनीवर परत परत होणारे जे बदल आहेत, जास्त वेगाने होणारे बदल आहेत, ते आपल्याला जास्त लवकर लक्षात येऊन त्याच्यावर आपण उपचार करू शकतो. यामुळे सुदूर संवेदन तंत्रज्ञान असेल आणि त्यातून होणारे फायदे म्हणजे आत्ता जे जे गोष्टी आपण सांगितल्या की एक ट्रॅडिशनल किंवा पारंपरिक पद्धतीने जे आपण मृदुजल संधारणाचे उपचार किंवा त्याचं नियोजन करत होतो पाणलोट क्षेत्राचं, त्यामध्ये लागणारा वेळ यातून वाचू शकतो. यातून जास्त प्रमाणात ॲक्युरसी आपल्याला किंवा एक जास्त अचूकपणा आपल्याला यातून येऊ शकतो आणि यामधून होणारे नियोजन हे जास्त प्रभावीपणे आपल्याला त्याचे त्याचा फायदा देऊ शकेल. आणि या या यामधला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आपल्याला जर जर काय असेल ना, तर या यामध्ये आपल्याला कॉम्प्युटरच्या माध्यमातून किंवा संगण संगणकाच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आणि रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला एक जे पूर्वीच्या काळात ज्या प्लॅनिंगच्या गोष्टी आपण टाळत होतो किंवा ज्या आपल्याला जमत नव्हत्या पारंपरिक पद्धतीने, त्या त्या गोष्टी आपण यामध्ये आणू शकतो की जे जी I S प्रणाली असेल की भौगोलिक प्रणाली असेल की ज्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी एका वेळेला उपलब्ध किंवा दृश्य स्वरूपात उपलब्ध होऊन त्याचं नियोजन आणि त्याचं मॉनिटरिंग करणं, म्हणजे भविष्यामध्ये आपण करत असलेल्या जे उपचार आहेत किंवा जे आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो त्याच्यावर आपल्याला मॉनिटरिंग मॉनिटरिंग करणं पण सोपं जाऊ शकतं. या यामधलं सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे पाणलोट क्षेत्राचा विकास करतानाचा प्राधान्यक्रम ठरवण्याचा जो पार्ट आहे, पाणलोट क्षेत्रामध्ये कुठल्या भागाला प्राधान्यक्रम दिला पाहिजे की ज्या भागामध्ये सर्वात जास्त धूप होते आहे किंवा ज्या भाग ज्या भागाचा आपल्याला सर्वात जास्त नुकसानदायक कारणीभूत आहे नुकसानीस, त्या भागाला आपण सर्वात पहिल्यांदा जर ट्रीट केलं, याचा अर्थ असा नाही की माथा ते पायथा आपण सूत्र सोडायचं. माथा ते पायथा सूत्रामध्ये आपल्याला ज्या भागामध्ये सर्वात जास्त धूप आहे त्या भागाला आपण सर्वात पहिलं प्राधान्य देण्याचं आपल्याला यामधून ठरवता येऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला कुठल्या भागामध्ये कुठला उपचार किती स्पेसिफिकली घेतला पाहिजे हे आपण यामधून ठरवलं जाऊ शकतो. त्या पाणलोट क्षेत्राचं वर्गीकरण आपल्याला आता वेळ वेळेच्या अभावी मी जास्त याच्यावर जाणार नाही. मायक्रो वॉटरशेड्स, अति लहान अति लहान पाणलोट क्षेत्र, लघु पाणलोट क्षेत्र, उप पाणलोट क्षेत्र, पाणलोट क्षेत्र आणि रिव्हर व्हॅली किंवा नदीचे खोरे जे म्हणतात त्या त्या प्रमाणात हे पाणलोट क्षेत्राचं वर्गीकरण दिलेलं आहे. आणि यामध्ये कुठले उपचार घेतले जातात, जे आता आपण आता जे बोललो की यात क्षेत्र एक लँड एरिया ट्रीटमेंट किंवा क्षेत्रावरचे जे उपचार आहेत त्यामध्ये जैविक बांध असतील किंवा समपातळी बांध असतील, समतल चर असतील किंवा समतल मशागत असेल, स सलग समतल चर असतील. हे आपले एक क्षेत्रावरचे उपचार झाले. आणि ज्याचा आपल्याला सर्वात महत्त्वाचा उपयोग मातीची धूप थांबवणे आणि ओलावा टिकवून ठेवणे या गोष्टींचा होतो. आता ह्यातच नवीन जे काही उपचार आलेले आहेत, खोलच डीप सी सी टी म्हणजे खोलच सल खोल सलग सम समपातळी चर, परत कंपार्टमेंट बंडिंग, ढाळीचे बांध आणि मजगीकरण, हे झाले क्षेत्रावरचे उपचार. तसेच नाल्यावरचे म्हणजे ड्रेनेज लाईन ट्रीटमेंट जे आहेत त्यामध्ये जैविक बांध असतील, brushwood dams, loose boulder structures किंवा अनगड दगडाचे बांध, लहान मातीचे बांध जे आपण चेक डॅम किंवा अर्धन नाला बांध म्हणतो, आणि सिमेंट नाला बांध आणि ना नाल नाला बांधवरचे नाला नाला बांधातलं गाळ काढणे किंवा फार्म पॉन्ड्समधला गाळ काढणे, डिसिल्टेशन, ह्या ह्या सर्व गोष्टींचे आपल्याला उपचार म्हणून वळण बंधारे, शेततळे, परत गॅबियन बंधारे, वनराई बंधारे, नाला स्थिरीकरण आणि विहीर पुनर्भरण हे आपल्याला उपचार जे आहेत. या उपचारांबद्दलची माहिती आपण अनेक वेळा घेतलेली आहे. फक्त आपल्याला ह्या उपचारांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलायचा आहे. या उपचारांमुळे माती आणि पाणी दोन्ही गोष्टी तर वाचतातच, पण त्याचबरोबर आपल्याला हवामान बद हवामान बदलाचे जे आपल्याला आत्तापुढे जे सर्वात मोठं आव्हान आहे त्या आव्हानामध्ये त्याचा कसा वापर होईल ते आपल्याला बघायचं आहे. कारण ह्या उपचारां या उपचारांमुळं आपल्याला बेसिकली माती आणि माती तर वाचेलच, पाणी त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाणही वाढेल, पण त्यातून होणारं जे कार्बन सिक्वेस्ट्रेशन किंवा कार्बन स्थिरीकरण कार्बन स्थिरीकरण कार्बन स्थिरीकरण जे आहे जमिनीतलं ते आपल्याला वाढवणं जास्त गरजेचं आहे. आपण मागच्या एक एक शतकामध्ये बघतोय की आपलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वातावरणातलं तीस टक्क्यांनी वाढलं किंवा ते आपलं तापमान सुद्धा अर्धा ते एक टक्क्यांनी वाढलेले आहे. तर हे अर्धा ते एक टक्क्यांनी वाढलेले आहे. तर यामुळं आपल्याला ओव्हरऑल आपल्या उत्पादकतेवर परिणाम झालेला आहे, उपलब्ध पाणी पाण्यावर परिणाम झालेला आहे. हॅलो, उपलब्ध पान पाण्यावर परिणाम झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपले जे हायड्रोलॉजिकल सायकल असते, जल जलचक्र असतं, ते सुद्धा आपण बिघडवलेलं आहे. आवाज कमी करा. या गोष्टींसाठी आपल्याला जर काय करायचं असेल, आपलं बेसिकली का आणि यातून आपलं जे कार्बन इमिशन आहे किंवा कर एक जे कार्बन डायऑक्साईड आपण जो वातावरणात सोडतोय ते जास्त प्रमाणात सोडायला जास्त प्रमाणात आपण उपलब्ध आपण जर बघितलं तर मागच्या एक एक अर्ध्या दश शतकात म्हणा किंवा पन्नास वर्षात ते ऑलमोस्ट प्रमाण तीनशे ब्या एक दोनशे ब्याऐंशी वरून चारशे बारा पी पी एम एवढ्या प्रमाणात त्याची वाढ झालेली. तर हे जे आहे हे कार्बन इमिशन्स आपल्याला कसं कमी करून कार्बन स्थिरीकरण कसं वाढवता येईल हे आपल्याला बघणं ही आपली काळाची गरज आहे.
पाणलोट क्षेत्रातले कॉन आपले उपचार आपण बदलत नाहीये, पण पाणलोट क्षेत्रातल्या उपचारांचा होणारा जो ॲडिशनल फायदा आहे त्याच्यावर आपण जास्त लक्ष केंद्रित करतोय. कारण वातावरण बदलामुळे जे होणारे दुष्परिणाम आहेत त्या त्याच्यावर त्यापासून आपल्याला बाहेर येण्यासाठी किंवा त्याच्यावर आपल्याला मात करण्यासाठी पाणलोट क्षेत्र उपचारातून एक नवीन संकल्पनेतून आपण याकडे बघतोय. तर हे कार्बन स्थिरीकरण जे आहे, तर हे आपल्याला एक वातावरणातला कार्बन जो कार्बन डायऑक्साईड आहे तो जमिनीमध्ये घेऊन तो दीर्घकाल जमिनीमध्ये साठवून ठेवणं म्हणजे कार्बन स्थिरीकरण. त्या ठीक आहे, हे नंतर बोललं तर चालेल. तर हा तर हे कार्बन स्थिरीकरणाचा जो हा पार्ट आहे यामध्ये आपल्याला कार्बन स्थिरीकरण एक तीन ज्या गोष्टी आहेत, एक समुद्रातलं किंवा आपण जे बायोफ्युएल्स आपण फ्युएल्स जे वापरतो जीवाश्म ते सोडून जे आपण जमिनीवर जे कार्बन स्थिरीकरण करतो ते आपल्याला पाणलोट क्षेत्र विकासातनं वाढवणं शक्य आहे. तर ते कार्बन स्थिरीकरण हे टेरेस्ट्रियल कार्बन सिक्वेस्ट्रेशन जे आपण म्हणतो किंवा स्थलीय स्थिरीकरण हे मृदुजलसंधारण उपचार किंवा वृक्षारोपण किंवा वनीकरण ह्यातून आपण जास्तीत जास्त वाढवू शकतो. त्याची ही आपण दाखवलेली सायकल आहे. या सायकलपेक्षा महत्त्वाचं ह्यातून होणारे जे फायदे आहेत ना, सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढतो आणि तो जो सेंद्रिय कर्ब वाढणार आहे त्यातून आपल्याला अनेक फायदे मिळणार आहेत की जे आपल्याला आत्ता आणि भविष्याच्या पिढीसाठी दोन्हीसाठी जास्त उपयोगी ठरणार आहे. तर जमीन यातून काय होणार आहे, तर जमिनीच्या भौतिक गुणधर्मात सुधारणा होणार आहे. जमिनीची जी मातीचा घट्टपणा आलेला असतो तो भुसभुशीत माती होऊन त्यातून आपल्याला जे एरिएशन पाहिजे किंवा हवा खेळती राहिली पाहिजे ते आपल्याला चांगलं होणार आहे. प्लस आपल्या हलक्या जमिनीमध्ये पाणी धारण क्षमता, जलधारण क्षमता आपली जास्त प्रमाणात वाढू शकते. जमिनीची धूप कमी होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला नत्र स्फुरद याच्या उपलब्ध आणि त्याच्या जास्त अनुकूलतेवर परिणाम होणार आहे आणि रासायनिक नत्राचा ऱ्हास किंवा रासायनिक खतांचा वापर आपल्याला कमी करता येणार आहे. त्याचबरोबर जमिनीचा सामू किंवा पी एच तो आपल्याला संतुलित ठेवता येईल. तसेच यामुळं आपले जे सूक्ष्म जमिनीतील जे सूक्ष्मजीव आणि जीवाणूंच्या प्र ज्या मायक्रोबायोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज आहेत त्यासुद्धा आपल्या ह्यातून फायदेशीररित्या वाढतात. या या सर्वांचा फायदा आपल्याला फक्त एका दृष्टीने होतो की आपल्याला मातीची धूप कमी होण्याबरोबरच मातीचं आरोग्य वाढून त्याच्या उत्पादकता वाढण्यावर आपल्याला त्याचा जास्त फायदा होतो. यातून आता जी नवीन संकल्पना आपल्याकडं एक रुजत आहे. ती संकल्पना म्हणजे पाणलोट क्षेत्रातून होणारं जे कार्बन किंवा कर्बाचं जे उत्सर्जन आहे ते कमी करून कर्बाचं स्थिरीकरण जर वाढवलं तर एक कार्बन संतुलित पाणलोट क्षेत्राची संकल्पना आपल्याला त्यातून मिळू शकते. यामध्ये आपल्याला कुठल्याही ॲक्टिव्हिटीज किंवा कुठलेही आपण उपचार केले किंवा काही शेतीतली कामं केली तर त्याच्यातून कार्बन उत्सर्जन जे होतं, त्याचबरोबर आपण मृदजल संधारणाची जर कामे केली तर त्यातून कार्बन स्थिरीकरण वाढतं. तर हे कार्बन उत्सर्जन आणि स्थिरीकरणाचं संतुलन राखून शून्य भार कार्बन पाणलोट क्षेत्रातनं बाहेर जाणं, त्याला कार्बन संतुलित पाणलोट क्षेत्राची संकल्पना असं म्हटलं जातं. यामध्ये बेसिकली आपण काय करायचा प्रयत्न करतोय तर कार्बन उत्सर्जन कमी करून कार्बन स्थिरीकरण वाढवण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये आपल्याला ऊर्जा स्रोत असतील किंवा प्रक्रिया, वेगवेगळ्या प्रक्रिया असतील किंवा उपचार असतील, शेतीतली वेगवेगळी कामं असतील, ती करताना कमीत कमी उत्सर्जन होईल, कमीत कमी ऊर्जा वापरली जाईल आणि शाश्वत ऊर्जेचा जास्त वापर, जसं पवन ऊर्जा असेल, सौर ऊर्जा असेल, याचा जास्त वापर होईल, याकडे आपण जास्त बघितलं जातं. आणि त्याचबरोबर एक जे आपल्याला जी आपण वाचवलेली माती आहे किंवा साठवली धूप कमी करून जे आपण मातीचं जे संधारण केलं त्यामध्ये आपण सेंद्रिय कर्ब वाढवलेला आहे आणि त्या त्यामधून आपलं कार्बन स्थिरीकरण आपण वाढवतोय, कार्बन उत्सर्जन कमी करून कार्बन स्थिरीकरण वाढवलेलं आहे. तर या यासाठी काय काय उपचार करावे लागतील किंवा कोणते हे ते फक्त इथं आपण हे दाखवलेले आहेत, मी जास्त याच्यावर आता बोलणार नाहीये. तर एक एक आपण जे शाश्वत शे शेती म्हणतो त्याच्या माध्यमातून आपण कार्बन स्थिरीकरण वाढवू शकतो. शून्य मशागत किंवा न्यूनतम मशागत, मिनिमम टिलेज, पिकांची फेरपालट, जमिनीचा प्रकार आणि खोलीनुसार पिकांचं नियोजन. आपल्याकडं एकच पीक परत परत घेण्याऐवजी जर आपण पिकांची फेरफालट करून जर पिकांचं योग्य नियोजन उपलब्ध असलेल्या पाण्यानुसार आणि जमिनीच्या पोतानुसार जर केलं तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होईल. आंतरपीक पद्धती, आपलं चराई व्यवस्थापन, हे जे आपले चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, जे पाणलोट क्षेत्र विकासाची जी सूत्र आहेत सात सप्तसूत्री, त्यामध्ये त्या पद्धतीने जर आपण हे केलं तर जनरली आपला जमिनीचा पोत सुधारतो, पण त्याचबरोबर कार्बन स्थिरीकरणाला पण त्याचा उपयोग होतो. सेंद्रिय खतांचा वापर आणि इतर जे पाणलोट क्षेत्रातले उपचार आहेत ते उपचारांचा जर वापर केला तर ज्या वेळेला मी म्हणतोय कार्बन स्थिरीकरण चा फायदा होतो आणि पाणलोट क्षेत्र उपचारांमुळे कार्बन स्थिरीकरण होतं, तर ते ॲक्च्युअल किती होतं हे आपण बघणं गरजेचं आहे. कारण हे कार्बन स्थिरीकरण झालं, आपलं कार्बन जर वाढलं जमिनीतलं तर कार्बन क्रेडिटचा फायदा आपल्याला भविष्यात एक ॲडिशनल इन्कम म्हणून मिळू शकतो. भविष्यात ॲडिशनल इन्कम म्हणून, तो म्हणजे पूर्ण इन्कम नव्हे पण एक ॲडिशनल. तर आपण पिकांच्या फेरपाल पालटामुळं ऑलमोस्ट आपण एक ते दीड टन कार्बन प्रति हेक्टरी प्रति वर्ष हा कार्बन स्थिरीकरणाने वाढतो. परत आपण जे उतार असलेल्या जमिनीवर उतार अडथळे जे आपण बांधतो का म्हणजे बंडिंग, वेगवेगळे टेरॅसिंगचे पार्ट जे करतो त्यातून अडीच ते पाच टन. परत एक वृक्ष लागवडीतून ऑलमोस्ट आठ टन प्रति हेक्टरी प्रति वर्ष वाढतो. आपलं ग्रेझिंग मॅनेजमेंट किंवा ते कुरण कुरणाचं चराईचं जर प्रॉपरली जर व्यवस्थापन केलं त्यातून साडेतीन टन, आंतरपीक पद्धतीतून साडेचार ते सहा टन आणि शून्य मशागत व्यवस्थापनातून एक एक ते साडेतीन टन आणि पाणी साठवणीचे जे उपचार आहेत, वेगवेगळे जे शेततळे असतील किंवा डीप सी सी टीज असतील किंवा नाल्यावरचे उपचार असतील त्यातून ऑलमोस्ट तीन ते पाच टनापर्यंत प्रतिवर्ष प्रति हेक्टरी कार्बन कार्बन स्थिरीकरण वाढू शकतं. आणि हे त्यातूनच हे वृक्षारोपणाचे जे विविध फायदे आहेत ते सुद्धा इथं सांगितलेले आहेत. हे मी ऑलरेडी अगोदरच बोललो की त्याचं एक पर्यावरण संरक्षण, धूप नियंत्रण, मृदा संवर्धन, परत शेतीचे संरक्षण ह्या वृक्षारोपणातूनच होतं. वाळवंटी भागाच्या सीमारेषेचं जे होणारी प्रगती आहे ती थांबती आणि वनप्राणींचं जनजीवन जे विस्कळीत झालेलं आहे ते सुद्धा आणि जंगलांचं जंगल जे विस्कळीत झालेले ते सुद्धा संवर्धन होऊन जागतिक तापमानवाढीला नियंत्रण होऊ शकतं. तर अशा पद्धतीचेच प्रयोग जे आपण आत्ता हे नाविन्यपूर्ण प्रकल्प संशोधन प्रकल्प आपला महात्मा फुले कृषी विद्यापीठात आपण आदर्श गाव योजनेच्या माध्यमातून जे राबवत आहोत की ज्याला आपल्याला आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प समिती महाराष्ट्र शासनाने आपल्याला त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर आपण त्यामध्ये एक दोन प्रकल्प तिथं आपण राबवतोय. ते पाणलोट क्षेत्रातील कार्बन स्थिरीकरण, माती आणि जलसंधारणाचा उपाययोजनांचा प्रभाव आणि गाळांचे वहन व कार्बन ऱ्हास यांचा संबंधित विकास संबंधित विक संबंध विकसित करणे, हे दोन नाविन्यपूर्ण प्रकल्प आपण तिथं करतोय. त्यासाठी पा महात्मा फुले पाणलोट क्षेत्राचं एक बाराशे हेक्टरचा पाणलोट क्षेत्र आणि त्याचबरोबर हिवरे बाजार जो पूर्ण विकसित झालेला पाणलोट आहे त्याच्यातलंही पान त्याचाही आपण त्यासाठी अभ्यास करतोय. तर ह्या दोन पाणलोट क्षेत्राच्या अभ्यासातून आपण त्याचे उद्दिष्ट दिलेले आहेत की पाणलोट क्षेत्रातले नैसर्गिक सूत्र स्रोतांचे मूल्यांकन, मातीची धूप कमी करणे, ओलावा वाढवणे, भूजल पुनर्भरण आणि नैसर्गिक साधनांचा आणि हवामान बदलांचा स्थित्यंतरांचा संबंध विकसित करणे आणि पाणलोट क्षेत्र विकासाचे हे हे जे नवीन संकल्पना आहे त्याबद्दल प्रशिक्षण देणे. तर यासाठी आपण हा पाणलोट क्षेत्र जो इथं दाखवलेला आहे आणि यामध्ये जे आपलं मागच्या चार वर्षाचं जे संशोधन झालेले आहे त्यातून आलेले त्यातून आपण जे विविध उपचार तिथं केले आणि ते आपला जो बाराशे साठ हेक्टरचा वॉटरशेड आहे त्यातले ऑलमोस्ट पाचशे हेक्टरवर आपण डीप सी सी टी घेतलेले आहेत, पन्नास हेक्टरवर compartmenting, ninety seven loose boulder structures आहेत, चार अर्धन नाला बंड्स आहेत आणि ऑलमोस्ट दोन पाझर तलाव आहेत आणि जे स्मॉल चेक डॅम्स आहेत अर्धन नाला बंड ते अडोतीस आहेत. असे ते मृदू जलसंधारणाचे उपचार इथं दाखवलेले आहेत, कुठं कुठं ते घेतलेले आहेत. म्हणजे बाराशे हेक्टरपैकी सहाशे हेक्टरवर उपचार घेतलेले असल्यामुळं आपल्याला एक गोष्ट अभ्यास करता आला की जिथं उपचार झालेला पा पाणलोट क्षेत्र आहे विकसित झालेला आणि जो अविकसित पाणलोट क्षेत्र आहे त्यामध्ये किती फरक पडला, म्हणजे कार्बन स्थिरीकरणामध्ये किती फरक पडला, हे वृक्षारोपण वगैरे आपण केलेलं आहे. तर जवळजवळ आपण एकशे तेवीस हजार घनमीटर पाणी आपण एका पावसाने साठवू शकतो. असे पाच ते सहा वेळाला जरी पाऊस आपण वर्षातले जे पडले तर ऑलमोस्ट सातशे पन्नास हजार घनमीटर पाणी हे मृदजलसंधारण उपचारामध्ये आपण तिथं साठवलेले आहे. आणि ह्या मृदजलसंधारण उपचारावरून आपली जी मातीची धूप आहे ती पन्नास टक्क्यांनी कमी झालेली, अठरा टन प्रति हेक्टरवरून ते नऊ टन प्रति हेक्टरवर आलेले आहे. आणि यातून जे कार्बन स्थिरीकरण झालेलं आहे ते ऑलमोस्ट साडेतीनशे कि-, किलो प्रति हेक्टर प्रति वर्ष हे मागच्या दोन वर्षातच झालेलं कार्बन स्थिरीकरण आहे. वेगवेगळ्या कंपार्टमेंट बंडिंगमधून तीनशे बेचाळीस, पडीक जमिनीवरून खोल डीप सी सी टीवर एकशे त्र्याहत्तर, पण नैसर्गिक जंगलातले जे डीप सी सी टी ते ऑलमोस्ट पाचशे आणि आंबा लागवडवरून तीनशे ब्याऐंशी. तर या पद्धतीचं आपल्याला जे पाणलोट क्षेत्र विकासाच्या ज्या नवीन संकल्पना आहेत त्या नवीन संकल्पनेमधून आपल्याला फक्त एकच आहे, उपचार तेच आहे, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आपल्याला कार्बन स्थिरीकरण आणि त्यातून मिळणारं अधिकचं उत्पन्न हा दृष्टिकोन त्यातून ठेवून आपल्याला ते बघायचं. ही नवीन संकल्पना आपल्याला जास्तीत जास्त रुजवून त्यातून आपल्याला मिळणारा ॲडिशनल बेनिफिट कार्बन क्रेडिटच्या माध्यमातून इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन जे आता यावर काम करतात किंवा ज्यातून आपल्याला भविष्यात बेनिफिट मिळू शकतं त्यासाठीचा हा अभ्यास आहे. यातून आपल्याला या अभ्यासाला आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरील हे संशोधनाचं हे संशोधन पब्लिश झालेले आहे आणि त्यातून आप-, ते एक्सेप्ट झालेले आहे. जे जनरली कार्बन स्थिरीकरण किंवा कार्बन क्रेडिट्स हे वन संबंधित किंवा वृक्षाच्या संब-, संबंधित आतापर्यंत होत होतं, पण मृदुजलसंधारण उपचारावरून सुद्धा कार्बन स्थिरीकरण होऊन त्याचं कार्बन क्रेडिटमध्ये उप-, रूपांतर होऊ शकतं. ह्याचं संशोधन आप-, आंतरराष्ट्रीय पातळीवर हा आप-, आपल्याला हे संशोधनाला एक्सेप्टन्स मिळालेलं आहे, त्याचं हे झालेलं आहे. एवढंच फक्त सांगतो. धन्यवाद.